जसं मातीचा एक कण आपल्याला डोंगराचं स्मरण करून देतो, तसंच प्रत्येक मराठा एक लाख मराठ्याचं प्रतीक आहे. इतिहासातील एक रणझुंजार योद्धा, ज्याचं नाव ऐकताच अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी येतं. त्याग आणि बलिदानाचं दुसरं नाव सुभेदार तानाजी मालुसरे. आज आपण आलोय सिंहगडावर, जिथे सुभेदार तानाजी मालुसरेंनी केवळ पाचशे मावळ्यांबरोबर लढत देऊन कोंढाणा हा किल्ला स्वराज्यात आणला. आणि विशेष म्हणजे आज आपल्यासोबत आहे आपली लाडकी ध्रीवा. आत्ता जस्ट ती चालायला शिकली आणि आमच्यासोबत आज गडावर तिचं पहिलं पाऊल. ही केवळ एक सहल नाही, ही आहे इतिहासाशी जोडली गेलेली एक भावना, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पोहोचवणारा गर्वाचा वारसा. Good morning everyone, welcome back to my channel, this Onkar from Pune. आप सभी का स्वागत है मेरे व्लॉग में. आणि आज आम्ही निघालोय सिंहगडावर. तर आपल्यासोबत आज नवीन ट्रॅव्हल पार्टनर आहे आदि, the super hero, Kalyani and निधी आणि पिल्लू.
Hello.
तर बाळाला पहिल्यांदा आम्ही फोर्टवर नेतोय, गडावरती नेतोय. आणि सिंहगडाचा पायथ्याला पोहोचलोय आम्ही, पायथ्यापासून वरती चाललोय. रोड चांगला केलाय ह्यांनी यावेळेस. पहिले आम्ही जेव्हा यायचो तेव्हा रोडची खूप कामं चालू होती आणि खूपच वर्षांनी आले होते, त्यामुळे पहिले त्यांना मला आठवते की गाडीचे जे पैसे होते ते ऑलमोस्ट वीस तीस रुपये वगैरेच होते. आता ऑल फोर व्हीलरसाठी शंभर रुपये झालेत. पण त्या बा जसे पैसे घेतले तसे त्यांनी तटबंदी साईडला युजली ऍक्सिडेंट होतात पावसाळ्यात वगैरे, त्यामुळे ठीक ठेवलंय. आणि निघाल्या निघाल्यापासून फर्स्ट स्टॉप आलेला आहे आमचा, कारण आमच्या मॅडमला त्रास होते मागे बसून. Good morning, good morning. वाजले नऊ, नऊ वाजता आम्ही ट्रेकिंग सुरू केली. ऑलमोस्ट सूर्य बरोबर वरती आलेला आहे आणि आल्या आल्या मस्त
नाही, पण आपल्या हिशोबाने सकाळचे पाच वाजलेले आहेत.
डाएट फूड खायला आहे. हा, आमच्या हिशोबाने सकाळचे पाच वाजले.
आमची मॉर्निंग वाजलेली झालेली आहे.
तसं आम्ही प्लॅन केला तर साडेसहाचा निघायचा, पण तरी पटापट पटापट आलो आपण. बापरे, लय दिवसांनी ट्रेकिंगला आलो.
ओव्हर एक्सायटेड कुत्रा आहे. फुल एक्सायटेड.
फर्स्ट पहिल्या दरवाजाला असतोच थकलो मी तर आज. तसं बघायला गेल्यावर एवढं ऊन नाही, उन्हात सध्या ऊन वाढलंय, पण वरती गारवा आहे. जर तुम्ही पण सॅटर्डे संडे प्लॅन करताय तर या, कारण एवढी गर्दी नाही जेवढी वाटते.
अरे तू मंद आहे का जरा?
आणि आमचे मेंबर एक दहा मिनिटातच थकलेले आहेत.
कोण थकलंय?
कोण थकले? आणि मस्त ऍक्टिंग. आणि आम्ही आम्ही दोघं चाललोय ते दहा किलोचं पोतं एक्स्ट्रा घेऊन चाललोय.
घोड्याच्या पाकाचा जो पोर्शन येतो इथे आत्ता तर काही पाणी नाहीये, उन्हाळा चालू आहे, खूप कमी पाणी आहे. वरती आल्यानंतर खाण्यापिण्याची पूर्णपणे सोय आहे. गॉगल, टोपी, मॅडमची नवीन टोपी,
रॉयल एनफिल्डची टोपी ती.
काकडी, हा काकडी चांगली आहे खायला, राईट. या इथे जरा पाच मिनिटं बसूच आपण, ते जरा थंड हवेत. मस्त भरपेट नाश्ता झाल्यानंतर आता आम्ही कडेकडेची जी वाट आहे जिथून एवढा मस्त व्ह्यू भेटतोय तिथून आम्ही कल्याण दरवाजाला चाललोय. दहा वाजत आलेत आणि उन्हाचा चटका एवढा अजून भासत नाहीये. मेन म्हणजे आता झालंय काय नाही इथे आजकाल भरपूर हॉटेल झालेत, म्हणजे भरपूर ढाबे टाईप म्हणजे जे त्यांनी केले ते भरपूर झालेत, पहिले एवढे नव्हते. त्यामुळं नॉर्मल तुम्ही जरी फिरायला आला असेल तर प्रत्येक जण तुम्हाला येऊन म्हणतो की या खाऊन घ्या, खाऊन घ्या. लोकल बिझनेस तर व्यवस्थित आहे, पण भरपूर त्रास होतोय सध्या. जवळच विहीर पण आहे आणि एक म्हणजे आम्ही दोन हजार दहा का आठच्या दरम्यान आलो तेव्हा इथे राहिलेलो मी सिंहगडावरती, तेव्हा ग्रुप आलता एक. स्टार्टिंगपासून पुढे आल्यानंतर कल्याण दरवाजाला जाताना तुम्हाला आता म्हटलं ना विहीर आहे, तर ही देवी टाके, कधी पण या इथे थंड पाणी भेटेल मस्त. काय व्ह्यू आहे इथनं जबरदस्त. पावसाळ्यात एक एकदम ग्रीनरी होऊन जाते. आणि टाकेपासनं म्हणजे टाकीपासनं पुढे चालत चालत आल्यानंतर आपण कल्याण दरवाजाला येतो. कंटाळा आला पिल्लू? हा. कल्याण दरवाजापर्यंत चालत आल्यानंतर ही हालत झाली आहे सध्या. आता एक कॅमेरा ऑन केला म्हणून एकदम फ्रेश दिसतात ते, पण आता थोड्या वेळपूर्वीचा मी फोटो टाकतो, ह्याच्या पुढचा फोटो चेक करा. तर कल्याण दरवाजाकडून आम्ही निघालो इथून तानाजी कडा, कलावंती बुरुज त्या साईडला आहे जो दिसतोय तो, आणि तानाजी कडा इथे कुठेतरी वरती असेल मध्ये. हे वा वा वा, छान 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 छान, एकदम एनर्जी हा, एकदम एनर्जी. आत्ता थोडी बघितलं असं तर एक पाय पुढे नव्हता बघ त्यांचा.
नाहीच आहे किती.
भरपूर भरपूर चालल्यानंतर आम्ही फायनली ताक प्यायला थांबलोय आणि काय हा व्ह्यू आहे मस्त. चालायला तसं सिंहगडावरती भरपूर आहे, ट्रेक जरी नाही म्हटलं आपण तरी पण चालणं भरपूर होऊन जातं, स्टेप्स भरपूर आहेत. आणि let me show you the view guys. ताक प्यायला थांबलोय, काय पाणी
पाय देते पाय, थांब.
नाही दह्याचंच जे.
कल्याणी कल्याणी मॅडम सेटल झाल्या तिकडे आफ्टर अ लॉंग ट्रेक. आणि दोन तीन तीन ग्लास ताक पिल्यानंतर जरा एनर्जी आली यांना. हा, नंतर आलतो मी इथे स्टेसाठी, तेव्हा फक्त याच मंदिरात लाईट होती, वरती जास्त हॉटेल्स आणि स्टेज वगैरे काहीच नव्हतं. अमृतेश्वर भैरव मंदिर आहे. मागच्या साल तर तेव्हा याची पूर्ण तयारी झालेली चाललेली आणि आता काय मस्त केलं एकदम. तानाजी मालुसरेंची समाधी. ती शॉपिंग काय थांबत नाहीये. बाळासाठी खेळणी झाली, आवळा आवळा घेतला खायला, बोरकुट नाही, जेवण नाही, नाश्ता केला, जेवायचं तर नाही, बोरकुट घेऊन आणि परतीचा प्रवास सुरू झालाय. तानाजी मालुसरे यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आणि आम्ही आता परतीचा प्रवास सुरू केलाय. ते कित्येक वर्षानंतर आम्ही ट्रेकिंगला आलोय. मला तर आठवत नाही लास्ट ट्रेक कुठला गेलेला. आणि ऑलमोस्ट सिंहगड म्हटलं तर ट्रेक आहे, पण एवढा ट्रेक नाही आहे, थोडाफार ट्रेक आहे. वरती आल्यानंतर वरपर्यंत तर ऑलमोस्ट गाडी येते, खालून ट्रेक पण सुरू करता येतो, पण आम्ही डायरेक्ट बाळाला घेऊन येतो तर डायरेक्ट वरती आलो आज.